ध्यास. शिक्षक भारती, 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 शिक्षक भारती.
सर्वप्रथम सावित्री फातिमा गुणगौरव पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून जे सगळे पुरस्कार्थी आलेले आहेत त्यांचं मी जिल्हाध्यक्ष म्हणून मनपूर्वक स्वागत करतो. आपण नावामध्येच माहीत आहे सावित्री फातिमा. आपण सर्वजण शिक्षक आहात आणि आपल्याला या नावाची महती सांगायची आवश्यकता नाही. आज आपल्याला जे सगळं शिक्षण मिळतं आहे हे ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले.